पाकिस्तानच्या समर्थनात घोषणाबाजी केल्याचा एक व्हिडिओ समोर आलाय. यावरून आता नव्या वादाला तोंड फुटलंय. आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यासमोर ही घोषणाबाजी झाल्याचा आरोप आहे. नऊ महिन्यांपूर्वीची ही एक घटना आहे आणि त्यावरून भाजपनं आता जितेंद्र आव्हाड यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे. हे नेमकं प्रकरण काय आहे बघूया.
शमीम खान जे राष्ट्रवादी sharad pawar गटाचे पदाधिकारी आहेत, यांच्यावरती पाकिस्तान जिंदाबादचे नारे लावल्या कारणाने गुन्हा दाखल केलेला आहे.
पाकिस्तान जिंदाबाद, पाकिस्तान जिंदाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
जितेंद्र आव्हाड यांच्या नेतृत्वामध्ये तो मोर्चा काढला गेला होता आणि त्यांच्या समक्ष हे घोषणा दिले गेलेत, त्याच्यामुळे गुन्हा हा त्यांच्यावरही नोंदवला गेला पाहिजे.
पाकिस्तान जिंदाबाद, पाकिस्तान जिंदाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद,
पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणेवरून नव्या वादाला तोंड फुटलंय. आमदार जितेंद्र आव्हाडांसमोर sharad pawar पक्षाचे मुंब्रा कळवा अध्यक्ष शमीम खान यांनी पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्याचा प्रकार समोर आला. या प्रकरणी अखेरीस शमीम खान यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नऊ महिन्यांपूर्वी काढण्यात आलेल्या एका रॅलीत हा प्रकार घडला होता. पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय सैन्यानं ऑपरेशन सिंदूर हाती घेतलं. शमीम खान यांनी पहलगाम हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यासाठी मुंब्रा इथं पाकिस्तान विरुद्ध निषेध मोर्चा काढला. या निषेध मोर्चामध्ये जितेंद्र आव्हाडांसह अनेक कार्यकर्ते सहभागी झाले होते. पण यावेळी शमीम खान यांनी पाकिस्तान विरुद्ध घोषणा देत असताना पाकिस्तान मुर्दाबाद ऐवजी पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्या. ही चूक लक्षात येताच त्यांनी लगेचच चूक सुधारली आणि पाकिस्तान मुर्दाबाद अशी घोषणा दिली. हा व्हिडिओ नऊ महिन्यांपूर्वीचा असला तरी आता सत्ताधाऱ्यांनी जोरदार हल्लाबोल केलाय. जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधातच गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी भाजप आमदार निरंजन डावखरेंनी केलेली आहे.
शमीम खान जे राष्ट्रवादी sharad pawar गटाचे पदाधिकारी आहेत, यांच्यावरती पाकिस्तान जिंदाबादचे नारे लावल्या कारणाने गुन्हा दाखल केलेला आहे. खरं तर हे जे जो मोर्चा होता ज्याच्यामध्ये त्यांनी ही घोषणा दिली, ही जितेंद्र आव्हाड यांच्या नेतृत्वामध्ये तो मोर्चा काढला गेला होता आणि त्यांच्या समक्ष हे घोषणा दिले गेलेत, त्याच्यामुळे गुन्हा हा त्यांच्यावरही नोंदवला गेला पाहिजे, त्यांच्यावरही कारवाई होणं हे गरजेचं आहे. आणि याच्यामधनं आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट याचा खरा चेहरा हा दिसून येतो.
भाजप आमदार संजय केळकर यांनीही आव्हाडांवर जोरदार निशाणा साधलाय. जे पोटात असतं तेच ओठावर येतं. जितेंद्र आव्हाड नेहमी संविधान आणि देशभक्तीबद्दल बोलत असतात, मात्र आता त्यांचेच कार्यकर्ते अशी घोषणाबाजी करतात असंही केळकरांनी म्हटलेलं आहे.
जे पोटात असतं ते ओठात येतं आणि त्याच्यामुळे ज्या पद्धतीने त्या ठिकाणी पहलगाम हल्ल्यामध्ये इनोसंट लोकांना, प्रवाशांना हिंदू म्हणून मारलं गेलं, आणि त्याचा मोर्चामध्ये पाकिस्तानच्या बाजूने घोषणा देणं ही इतकं तीव्र निषेधार्ह आहे. आणि ते देखील श्री आव्हाडांच्या पुढ्यात बसून, की जे नेहमीच संविधान, राष्ट्रभक्ती याच्या गप्पा मारत असतात, लोकांना शिकवण देत असतात आणि त्यांच्या पुढ्यात पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा दिल्या जातात, तरी देखील ते काही करू शकत नाहीत, काही केलं करत नाहीत.
भाजपनं जितेंद्र आव्हाडांवर टीकेची झोड उठवली असतानाच राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे मात्र आव्हाडांच्या समर्थनार्थ पुढे आल्या. जितेंद्र आव्हाड असं काहीच करू शकत नाहीत यावर विश्वास असल्याचं सुप्रिया सुळेंनी म्हटलंय.
आता आमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करून थकले, मग वॉशिंग मशीन झालं, त्याच्यामुळे आता आमच्यावर दुसरा आरोप करायला राहिलाच नाही, म्हणून हा आरोप. पण माझी जर हा आरोप असेल तर त्याची इन्क्वायरी व्हावी. सत्ता तुमचीच आहे ना, करा इन्क्वायरी, आम्ही तयार आहोत कुठल्या इन्क्वायरीसाठी. आणि जर हा आरोप जितेंद्र आव्हाडांवर झाला असेल तर मी स्वतः जितेंद्र आव्हाडांशी बोलीन आणि माझा जितेंद्र आव्हाडांवर पूर्ण विश्वास आहे की ते असं कधीही अशी कुठलीही देशाच्या विरोधात किंवा अशी कुठलीही कृती जितेंद्र आव्हाड करणार नाहीत, हा विश्वास माझा जितेंद्र आव्हाडांवर आहे.
सध्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची लगबग सुरू आहे. अशातच एका जुन्या व्हिडिओवरून जितेंद्र आव्हाडांवर आरोप केले जात आहेत. या आरोपांना आव्हाडांकडून काय प्रत्युत्तर दिलं जातं हे पाहावं लागणार आहे. शुभम कोळी, झी चोवीस तास, ठाणे.
Zee चोवीस तास.